नमस्कार मित्रांनो, मी sunil Gavhane आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे आज शासनाच्या माध्यमातून e pik pahani चालू करण्यात आलेली आहे आणि e pik pahani करणं अत्यंत गरजेचं असतं. मित्रांनो, आपण तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो की शेतकऱ्यांनो विविध वेळेत तुमची e pik pahani पूर्ण करून घ्या. तर त्याचं कारण मित्रांनो, आता कधी कधी तुम्हाला शासनाच्या हमी भावावर माल विकायचा असतो. जसं आता तुम्ही सोयाबीन पाहिलं, मार्केटला जर सोयाबीन विकायचं झालं तर सोयाबीनला किमान चार हजार रुपये भाव आहे आणि शासनाचा हमी भाव पाहिला चार हजार आठशे पन्नास रुपये, जवळपास तुम्हाला आठशे पन्नास रुपयाचा जास्त फायदा आहे. परंतु तुम्हाला जर आधार भावानुसार सोयाबीन विकायचं असेल तर तुमच्या सातबाराला सोयाबीनचा पेरा असणं आवश्यक असतं आणि त्यासाठी तुम्हाला सातबाराला पेरा लावण्यासाठी e pik pahani करणं आवश्यक असतं. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा पेरा लावला असेल त्यांनी ई समृद्धी पोर्टलवर त्यांच्या सोयाबीनची नोंदणी केली असेल आणि आता त्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून त्यांचं सोयाबीन खरेदी केलं केलं जाणार आहे आणि त्यांना निव्वळ क्विंटला मागे साडेआठशे रुपये नफा मिळणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला e pik pahani करणं गरजेचं असतं. तसेच मित्रांनो, मागे तुम्हाला कापूस पिकासाला गेल्या वर्षी भाव कमी होता, त्यामुळे शासनानं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिलं. तसंच सोयाबीनचा ज्याच्या सातबाराला पेरा होता त्यांना देखील अनुदान देण्यात आलं. परंतु मित्रांनो, हे अनुदान फक्त ज्या शेतकऱ्यांनी e pik पाहणीच्या माध्यमातून सोयाबीन किंवा कापूस आपल्या सातबारावर या पिकांची नोंद केली असेल त्या शेतकऱ्यांना देण्यात आलं. त्यामुळे तुम्हाला हे देखील समजू शकतं की e pik pahani करणं किती गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर कधी बँकेमध्ये गेला आणि बँकेकडून जर तुम्हाला पीक कर्ज हवं असेल तर पीक कर्जासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या सातबारावर पेऱ्याची नोंद असणं आवश्यक आहे. परंतु मित्रांनो, बरेचसे शेतकरी टाळाटाळ करतात, आज करू उद्या करू आणि e pik pahani करत नाहीत आणि तथापि त्यांचा सातबारा कोरा राहतो. तसेच मित्रांनो, अगोदर तुमच्या सातबारावर जर पेरा लावायचा असेल तर तुम्हाला तहसील कार्यालयाला चकरा मारावं लागत होत्या, अर्ज द्यावा लागत होता आणि नंतर तुमच्या सातबाऱ्यावर पेरा लावला जात होता. परंतु मित्रांनो, आता तुमच्या हातात आणि तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून देखील e pik pahani करण्यासाठी शासनाने तुम्हाला प्ले स्टोअरवर e pik pahani हे ॲप्लिकेशन उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही सोप्या पद्धतीनं एकदम दोन मिनिटांमध्ये तुमच्या शेतामध्ये तुमच्या पिकाची पेरा लावू शकता. तर मित्रांनो, आजपासून आता e pik pahani म्हणजेच तुमच्या सातबारावर पेरा लावण्यासाठी तुमच्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनमध्ये सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये e pik pahani application install करून तुमचा पेरा लावून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पीक कर्ज मिळणं सोपं होईल. तसेच तुम्हाला जर हमी भावाने कोणते पिकं विकायचे असतील ते देखील सोपं होईल किंवा पीक कर्ज घ्यायचं असेल ते देखील सोपं होईल. जर तुम्ही तुमच्या सातबारावर पेरा लावला नाही तर तुमची जमीन पडीक दर्शवली जाईल आणि यामुळे तुम्हाला बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तसेच मित्रांनो, आता मागेल त्याला सोलर योजना, या सोलर योजनेमध्ये देखील बरेचसे शेतकरी अर्ज करत आहेत आणि त्यांच्या सातबारावर विहिरीची किंवा बोरवेलची नोंद नसती तर या e pik पाहणीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या सातबारावर विहीर किंवा बोरवेल तुमच्या पेऱ्यामध्ये लावू शकता आणि ही लावलेली विहीर किंवा बोरवेल ते मागेल त्याला सोलर योजनेमध्ये ग्राह्य धरल्या जाणार आहे.
तसेच मित्रांनो, तुमच्या बांधावर असलेली काही फळझाडं, पिकं आणि इतरही अशा अनेकशे पिकं आहेत, तसेच फळझाड आहेत, बांधावरही काही झाडं असतील, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून तुमच्या सातबारावर त्यांची नोंद करू शकता. तसेच मित्र, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता की ई पीक पाहणी कशा पद्धतीनं करायची. तसेच मित्रांनो, नवीन पद्धतीने ई पीक पाहणी कशी करायची याचा आपण एक व्हिडिओ नवीन देखील घेणार आहोत, तोपर्यंत तुम्ही खाली दिलेल्या लिंकवरून त्या व्हिडिओचा आधार घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना, नवनवीन माहिती आणि बरीचशी माहिती आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.